आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संतोषकुमार इंगळे यांची अक्कलकोट रेल्वे स्टेशन, भालेराव वस्ती, जेऊरवाडी येथे कॉर्नर बैठक संपन्न झाली. जेसीबीने फुले उधळून, आरती ओवाळून, फटाके फोडून, ढोल ताशा हलगीच्या गजरात उमेदवाराचे स्वागत करत तरुणाई वर्गात प्रचंड उत्साह होता. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संतोषकुमार इंगळे यांचा सन्मान फेटा बांधून, शाल, हार आणि गुच्छ देऊन करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर अण्णा मडिखांबे, युवक आघाडी अध्यक्ष शीलमणी बनसोडे, सम्यक राज्य प्रवक्ते रविराज पोटे, माथाडी कामगार आघाडी तालुका अध्यक्ष सिद्धार्थ बनसोडे, गंगाराम वाघमारे, साहिल कांबळे, भालेराव वस्ती, जेऊरवाडी, कडमगाव, अक्कलकोट रेल्वे स्टेशन येथील पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नंबरचं बटन दाबायचं आपल्याला. तर मी हा कार्यक्रम आता इथेच संपन्न झाला म्हणून सांगतो आणि आभार मानतो. जय.
आभार आहे. तुम्ही इतका मोठा हार माझ्या जो गळ्यात घातला, मी असं समजतो की हे हार नाहीये, ही माझ्यावरती इतकी मोठी जबाबदारी तुम्ही टाकत आहात आणि ही जबाबदारी आमचे जे वंदनीय जे महापुरुष आहेत त्यांची कृती, त्यांचं कार्य आम्ही पुढे घेऊन जात आहोत, ह्याची ही प्रचिती आहे असं मी मानतो. मित्रांनो, रवी साहेब, साहिल हे फार अग्रेसिव्ह बोलते आणि ते खरं बोलते, कारण का आपल्यातला जो माणूस आहे वंचित, वंचित. म्हणजे.